नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक अशी रेसिपी, दशवेळ अमावस्या स्पेशल उंडे किंवा धोंडे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला इथे दोन प्रकारचे धोंडे बनवायचे आहेत, एक ज्वारीचे व दुसरे बाजरीचे. सर्वात आधी आपण ज्वारीचे धोंडे बनवून घेणार आहोत. ज्वारीचे धोंडे बनवण्यासाठी इथं मी साधारण एक भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आपल्याला साधारण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी करून छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. धोंडे किंवा उंडे बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ हे अगदी घट्टसर मळलं पाहिजे, त्यामुळे आपली धोंडे छान अशी होतात. इथं मी लागल तसं पाणी टाकून थोडं थोडं ज्वारीचं पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहे. इथं माझं ज्वारीचं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता मी त्या पिठाची एक नेवाळी करून त्याचे छोटे छोटे गोल गोळे करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारचे गोळे केलेले आहेत. आता आपल्याला उंडे बनवण्यासाठी हा गोळा हातावर प्रेस करायचा आहे. त्यानंतर हा गोळा हाताच्या साहाय्याने थापून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझा एक उंडा तयार झालेला आहे. आता इथे मी अशाच प्रकारचे सगळे उंडे बनवून घेणार आहे. इथे माझे पूर्ण उंडे बनवून तयार झालेले आहेत. मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपलं पाणी देखील छान उकळत आहे. आता आपल्याला यामध्ये आपण बनवून घेतलेले उंडे सोडून घ्यायचे आहेत. उंडे सोडत असताना ते सर्व साईडने सोडून घ्यायचे. एका साईडला उंडे टाकले तर आपले उंडे चिटकतात, त्यामुळे नेहमी उंडे साईडने टाकून घ्यायचे. आता आपल्याला उंडे छान असे उकळून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला ज्वारीचे उंडे उकडण्यासाठी साधारण वीस मिनिट लागणार आहेत. तोपर्यंत आपण बाजरीचे उंडे बनवण्याची तयारी करून घेऊया. बाजरीचे उंडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर गोळा होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. उंडे किंवा धोंडे बनवत असताना पीठ हे छान मळलं पाहिजे, नाहीतर आपल्या उंड्याला चिरा पडू शकतात. त्यामुळे आपल्याला बाजरीचं पीठ हे छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे.
इथं माझं बाजरीचं पीठ मळून झालेलं आहे. आता मी त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. इथे तुम्ही उंडा आपल्या आवडीनुसार कमी जास्त याची साईज करू शकता. इथे मी छोटे छोटे उंड्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा उंडा हाताच्या साहाय्याने छान असा गोल करून घ्यायचा आहे व दोन्ही हाताने छान असं थापटून घ्यायचं आहे. शक्यतो उंडे हे जाडसर असतात, पर आपण इथं छोटेसे पातळ उंडे बनवलेले आहेत. तुम्ही उंडे जाडसरही बनवू शकता. इथे मी एक तुम्हाला उंडा अगदी परफेक्ट प्रमाणाने दाखवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला उंडा अशा प्रकारचा बनवून घ्यायचा आहे. इथे मी सर्व उंडे अशाच प्रकारचे बनवून घेणार आहे. इथे आपले बाजरीचे हे उंडे छान प्रकारे बनवून तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले ज्वारीचे उंडे देखील छान असे उकडत आलेले आहेत. आता आपण ते एका चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेणार आहोत. इथे आपला एकही उंडा चिटकलेला नाही. इथे आपले सर्व उंडे मोकळे झालेले आहेत. आता आपल्याला हे उंडे एका चाळणीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे उंडे किंवा धोंडे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. उंडे थंड झाल्यामुळे ते सुट्टे सुट्टे होतात व एकमेकाला चिटकणार नाहीत. आता आपल्याला त्याच कढईमध्ये बाजरीचे देखील उंडे अशाच प्रकारचे छान असे उकडून घ्यायचे आहेत. इथं आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी इथे एक एक करून बाजरीचा उंडा पाण्यामध्ये सोडून घेणार आहे. इथं आपल्याला बाजरीचे उंडे शिजण्यासाठी साधारण वीस मिनिटं लागलेली आहेत. आता आपण हे एका चमच्याच्या साहाय्याने हलवून घेतलेले आहेत. इथेही आपले उंडे एकमेकाला चिटकलेले नाही. इथे माझे बाजरीचे देखील उंडे उकडून तयार झालेले आहेत. आता आपल्याला ते एका चाळणीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत व थंड करण्यासाठी ठेवून ठेवायचे आहेत. इथे आपले पारंपरिक पद्धतीने बनवलेले वेळ अमावस्या स्पेशल ज्वारीचे व बाजरीचे उंडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. इथं तुम्ही पाहू शकता आपले उंडे पूर्णपणे कोरडे झालेले आहेत.